आता बास, आता याच्या पुढे जाऊ नकोस. हो पप्पा. आणि फासे कुटुंबियांवर काळाचा आघात. पण आधी तुम्ही फोटो काढा बघू, असे म्हणताच पप्पांनी आपल्या मोबाईलवर मुलाचा फोटो घेतला आणि वळून पत्नीकडे जाऊ लागताच एक मोठी लाट आली. पप्पांनी मुलाच्या दिशेने तोंड करून पाहू लागताच अचानक लाट मुलास ओढून घेऊ लागली. काही क्षणात पुन्हा दुसरी लाट आली आणि बेशुद्ध अवस्थेतील मुलास बाहेर फेकले. वडील ओरडले, आईने हंबरडा फोडला, बहीण किंचाळली. लाईफ गार्ड्स धावत आले. त्यांनी छातीला पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. ही घटना शनिवारी दिनांक 17 सायंकाळी रत्नागिरीच्या समुद्रकिनारी घडली. या घटनेला 30 तास उलटताच वडिलांचाही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाला. ही हकीकत आहे विट्याच्या दुर्दैवी फासे कुटुंबाची. पिता पुत्राचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने शोककळा. विट्याचे सुपुत्र आणि वसई विरार महापालिकेचे वित्त व लेखा अधिकारी विनायक सुरेश फासे, वय वर्ष 45, यांचा आज दिनांक 19 पहाटे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांच्या निधनाच्या काही तासांपूर्वीच त्यांचा 19 वर्षीय मुलगा सिद्धार्थ याचा रत्नागिरीच्या समुद्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. तरुण मुलगा अनपेक्षितपणे सोडून गेल्याचा धक्का विनायक फासे यांना सहन झाला नाही. केवळ काही तासात पिता पुत्राचा दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण शहरावर शोककळा पसरली आहे. रात्री त्यांना विषय बदलून अनेकांनी बोलते करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पुत्रविरहाने शोकमग्न होते. अखेर आज पहाटे त्यांना हृदयविकाराचा झटका आला. सिद्धार्थ हा अत्यंत हुशार होता, तर विनायक फासे हे अत्यंत मितभाषी व हरहुन्नरी असे अधिकारी होते. विनायक फासे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, दोन भाऊ, भावजे, पुतणे असा परिवार आहे. फासे कुटुंबावर अचानक असा दुःखाचा डोंगर कोसळल्याने शहरवासियात हळहळ व्यक्त केली जात आहे.